श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाचिया चरणा. विनवितसे कर जोडून भक्तिभावे करोनिया. जय जया सिद्धमुनी तूची तारक भवारणी. अज्ञान तिमिर नासोनी ज्योती स्वरूप तुची होसी. अविद्या माया सागरी बुडालो होतो महापुरी. तुझी कृपा जाहली तरी तारिले माते स्वामिया. तुवा दाविला निजपंथ जेणे जोडे परमार्थ. विश्वपालक गुरुनाथ तुची होसी स्वामिया. गुरुचरित्र सुधारस तुवा पाजिला आम्हास. तृप्त न होय गा मानस तृषा आणिक होतसे. तुवा केलिया उपकारासी उत्तीर्ण नव्हे मी वंशोवंशी. निजस्वरूप आम्हासी दाविले तुम्ही सिद्धमुनी. मागे कथा निरोपिलीसी अभिनव जाहले सृष्टीसी. पतिता करवी ख्यातीसी वेदचारी म्हणविले. त्रिविक्रम महामुनीश्वरासी बोधिले ज्ञानप्रकाशी. पुढे कथा वर्तली कैशी विस्तारावे दातारा. एकोणी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण. प्रेमभावे आलिंगोन आश्वासितसे तयेवेळी. धन्य धन्य शिष्यमौळी तुझ लाधले अभीष्ट सकळी. गुरुची कृपा तात्काळी जहाली आता परियेसा. धन्य धन्य तुझी वाणी वेध लागला श्री गुरुचरणी. तुची तरलासी भवारणी सकळाभीष्टे साधतील. तुवा पुसिला वृत्तांत संतोष झाला आजी बहुत. श्री गुरु महिमा असे ख्यात अगम्य असे सांगता. एकेक महिमा सांगता विस्तार होईल बहुकथा. संकेत मार्गे तुझा आता निरोपितसे परियेसा. पुढे असता वर्तमानी तया गाणगा ग्रामभुवनी. महिमा होतसे नित्य नूतनी प्रख्यात रूप होऊनिया. त्रयमूर्तींचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर. महिमा त्याची अपरंपारू सांगता अगम्य परियेसा. महिमा तया त्रयमूर्तींची सांगता शक्ती आम्हा कैसी. काया धरुणी मानवाची चरित्र केले भूमीवरी. तया स्थानी असता गुरु ख्याती झाली अपरंपरू. प्रकाशत्व चारी राष्ट्र समस्त येती दर्शना. येती भक्त यात्रेसी एको भावे भक्तीसी. श्री गुरु दर्शन मात्रेसी सकळाभीष्ट पावती. दैन्य पुरुष होती श्रियायुक्त वांझेसी पुत्र होय त्वरित. कुष्ठे असेल जो पीडित सुवर्ण होय देह त्याचा. क्षयहीना अक्ष येती बधिर करणी ऐकती. अपस्मारादी रोग जाती श्री गुरुचरण दर्शन मात्रे. परीस लागता लोहासी सुवर्ण होय नवलकायसी. श्री गुरुकृपा होय जासी सकळाभीष्ट पाविजे. ऐसे असता वर्तमाने उत्तर दिशे माहुरस्थानी. होता विप्र महाघणी नाम तया गोपीनाथ.
तया पुत्र होऊनी मरती, करी दुःख अनेक रीती. दत्तात्रेया आराधिती स्त्री पुरुष दोघेजण. पुढे जाहला आणिक सुत, तया नाम ठेवीत दत्त. असती आपण धनवंत, अतिप्रीती वाढविले. एकची पुत्र तया घरी, अतिप्रीती तयावरी. झाला 5 संवत्सरी, व्रतबंध केला तयासी. वर्षे 12 होता तयासी, विवाह करीती प्रतीसी. अतिसुंदर नोवरीसी, विचारुणी प्रीती करे. मदनाचे रतिसरसी, रूप दिसे नोवरीसी. अतिप्रीती सासूश्वशुरासी, महाप्रेमे प्रतिपाळीती. दंपती एकची वयेसी, अतिप्रिय महाहर्षी. वर्धता झाली षोडशी, वर्षे तया पुत्रासी. दोघे सुंदर सुलक्षण, एका परीस एक प्राण. न विसंबिती क्षणक्षण, अतिप्रिय परियेसा. ऐसे प्रेमे असता देखा, व्याधी आली त्या पुरुषा. अनेक औषधे देता एका, आरोग्य नोहे तयासी. नवचे अन्न तयासी, सदा राहे उपवासी. त्याची भार्या प्रीतीसी, आपण न घे सदा अन्न. पुरुषावरी आपुला प्राण, करी नित्य उपोषण. पतीस देता औषधे जाण, प्राशन करी परियेसा. येणे परी 3 वर्षी, झाली व्याधी क्षयासी. पतिव्रता स्त्री कैसी, पुरुषासवे कष्टतसे. पुरुष देह क्षीण झाला, आपण तया सरसी अबला. तीर्थ घेऊनी चरणकमळा, काळक्रमी तयाजवळी. दुर्गंधी झाले देह त्याचे, जवळी न येती वैद्य साचे. पतिव्रता सुमनतीचे, न विसंबेची क्षणभरी. जितुके अन्न पतीसी, तितुकेची ग्रास आपणासी. जैसे औषध देती त्यासी, आपण घेतसे परियेसा. माता पिता दायाद गोती, समस्त तिसी वारिती. पतिव्रता ज्ञानवंती, न एके बोल कवणाचे. दिव्य वस्त्रादी आभरणे, त्यजली समस्त भूषणे. पुरुषावरी आपुला प्राण, काय सुख म्हणतसे. उभयतांची माता पिता, महाधनिक श्रीमंता. पुत्र कन्येसी पाहता, दुःख करीती परियेसा. अनेक जपानुष्ठान, मंत्रविद्या महाहवन. अपरिमित ब्राह्मण भोजन, करविती अवधारा. अनेक परीचे वैद्य येती, दिव्य रस औषधे देती. शमन नव्हे कवणे रीती, महाव्याधीने व्यापिले. पुसती जाण त्या ज्योतिषासी, पूजा करीती कुळदेवतांसी. काही केलिया पुत्रासी, आरोग्य नोवे सर्वथा. वैद्य म्हणती तये वेळी, नव्हे बरवे त्यासी अढळी. राखील जरी चंद्रमौळी, मनुष्य यत्न नव्हे आता. ऐसे ऐकोनी माता पिता, दुःखे दाटली करीती चिंता. जय जया जगन्नाथा, दत्तात्रेया गुरुमूर्ती. आराधोनिया तुम्हासी, पुत्र लाधलो संतोषी. पापरूप आपणासी, निदान केवी राहो पाही.
एकची पुत्र आमचे वंशी, त्याते जरी न राखिसी. प्राण देऊ तया सरसी, दत्तात्रेया स्वामिया. ऐसे नाना परी देखा, दुःख करीती जननी जनका. वारीतसे पुत्र एका, माता पिता आलिंगोनी. म्हणे आपुले भोग सरले, जितुके ऋण पुन्हा दिधले. अधिक कैचे घेऊ भले, ऋणानुबंध न चुकेची. ऐसे ऐकोनी माता पिता, दोघे जाहले मूर्छागता. पुत्रावळी लोळता, महादुःखे लाटोनिया. म्हणती ताता पुत्र राया, आमुची आशा झाली वाया. पोषिसी आम्हा म्हणोनिया, निश्चय केला होता आपण. उबगोनिया आम्हासी, सोडूनी गेला जाऊ पाहसी. वृद्धाप्यपणी आपणासी, धर्म घडे केवी तुज. ऐकोनी माता पिता वचन, विनवितसे आक्रंदोन. करणी ईश्वराधीन, मनुष्य यत्न काय चाले. माता पित्यांचे ऋण, पुत्र करावे उत्तीर्ण. तरीच पुत्रत्व पावणे, नाही तरी दगडापरी. मातेने केले मज पोषण, एके घडीचे स्तनपान. उत्तीर्ण नव्हे भवार्ण, जन्मांतरी येवोनिया. आपण जन्मलो तुमचे उदरी, कष्ट दाविले अतिभारी. सौख्य न देखा कवणे परी, ऐसा आपण पापी देखा. आता तुम्ही दुःख न करणे, परमार्थी दृष्टी देणे. जैसे काही असेल होणे, ब्रह्मादिका ना सुटेची. येणे परी जननी जनका, संभाषितसे पुत्रणिका. तेने परी स्त्रियेसी देखा, सांगतसे परियेसा. म्हणे एक प्राणेश्वरी, झाले आमुचे दिवस सरी. मज निमित्ते कष्टलीस भारी, वृथा केले कष्ट तुझे. पूर्वजन्मीचे वैरपण, तुजसी होता माझा क्षीण. म्हणोनी तू ते दिधले जाण, जन्मांतरीचे कष्ट देखा. तू जरी रहासी आमुचे घरी, तुज पोषितील परिकरी. तुज वाटेल कष्ट भारी, जाई आपुले माहेरा. ऐसे तुझे सुंदरीपण, न लाधे आपण दैवहीन. न राहे तुझे अवहेपण, माझे अंग स्पर्शता. ऐकोनी पतीचे वचन, मूर्छा आली तक्षण. माथा लावोनिया चरणी, दुःख करी तये वेळी. म्हणे स्वामी प्राणेश्वरा, तुम्ही मज न अव्हेरा. तुम्हासही दातारा, आणिक नाही गती आपणा. जेथे असे तुमचा देह, सवेची असे आपण पाहे. मनी न करा संदेह, सरागमी तुमची आपण. ऐसे दोघांचिया वचनी, ऐकोनिया जनक जननी. देह टाकोनिया धरणी, दुःख करीती तये वेळी. उठवुनिया शशुस्वरासी, संबोखितसे सासूसी. न करा चिंता हो भरवसी, पती आपुला वाचेल. विणवितसे तये वेळी, आम्हा राखेल चंद्रमौळी. पाठवा एखाद्या स्थळी, पती आपुला वाचेल. सांगती लोक महिमा ख्याती, नरसिंह सरस्वती श्री गुरुमूर्ती. गाणगापुरी वास करीती, तया स्वामी पहावे. त्याचे दर्शन मात्रेसी, आरोग्य होईल पतीसी. आम्हा पाठवा त्वरितेसी, म्हणून चरणा लागली.
मानवली गोष्ट समस्तांसी माता पिता श्वशुरांसी. निरोप घेऊनी सकळिकांसी निघती झाली तयेवेळी. तया रोगिया करोनी डोली घेऊनी निघाली ते बाळी. विनवीतसे तयेवेळी आपुले सासू श्वसुरांसी. स्थिर करुनी अंतःकरण सुखे राहावे दोघेजण. पती असे माझा प्राण राखील माझे कुळदैवत. म्हणोनी सासू श्वसुरांसी नमन करी प्रीतीसी. आशीर्वाद देती हर्षी अहेवपण स्थिर होय. तुझे दैव तरी आता आमुचा पुत्र वाचव माता. म्हणोनी निघाले बोळवीत आशीर्वाद देताती. येणे परी पतीसहित निघती झाली पतिव्रता. क्वचित काळ मार्ग क्रमिता आली गाणगापुरासी. मार्ग क्रमिता रोगियासी अधिक जाहला त्रिदोषी. उतरता ग्रामप्रदेशी अतिसंकट झाहले पै. विचारिता श्रीगुरूसी गेले होते संगमासी. जावे म्हणोनी दर्शनासी निघती झाली तयेवेळी. पतिव्रता तयेवेळ आली आपुले पतीजवळ. पाहता जाहला अंतकाळ प्राण गेला तत्क्षणी. आकांत करी ते नारी लोळतसे धरणीवरी. भोसकुनी घ्यावया घेता सुरी वारिती तियेसी ग्रामलोका. आफळी शिरे भूमीसी हाणी उरी पाषाणेसी. केश मोकळे आक्रोशी प्रलापितसे परियेसा. हा हा देवा काय केले का मज गायीस गांजिले. आशा करुनी आल्ये राखिसी प्राण म्हणोनी. पूजेसी जाता देऊळात पडे देऊळ करी घात. ऐशी कानी न ऐको मात दृष्टांत झाला आपणासी. उष्ण काळी तापोनी नरू ठाकोनी जाय एखादा तरु. वृक्षाची पडे आघात थोरू तयापरी झाले मज. तृषे करुनी पीडित जाय मनुष्य गंगेत. संधी सुसरी करी घात तयापरी मज झाले. व्याघ्रभये पळे धेनू जाय आधार म्हणून. तेथेची वधती यवनू तयापरी झाले मज. ऐसी पापी दैवहीन आपुले पतीचा घेतला प्राण. माता पितरांसी त्यजून घेऊनी आल्ये वैदेशी. येणे परी दुःख करीत पाहू आले जन समस्त. संभाषिताती दुःखशमता अनेक परी करोनिया. वारिताती नारी सुवासिनी का हो दुःख करिसी कामिनी. विचार करी अंतःकरणी होणार न चुके सकळिकांसी. ऐसे म्हणता नगरनारी तिसी दुःख झाले भारी. आठवीतसे परोपरी आपुले जन्मकर्म सफळ. एका तुम्ही मायबहिणी आता कैची वाचू प्राणी. पतीसी आल्ये घेऊनी याची आशा करोनिया. आता कवणा शरण जावे राखेल कोण मज जीवे. प्राणेश्वरा त्यजुनी जीवे केवी वाचू म्हणतसे. बाळपणी गौरीसी पूजा केली शंकरासी. विवाह होता परियेसी पूजा केली मंगळागौरी.
अहेवपणाचे आशेनी पूजा केली म्या भवानी. सांगती माते सुवासिनी अनेक परी व्रतादिके. जे जे सांगती माते व्रत केली पूजा अखंडित. समस्त जाहले आता व्यर्थ रुसली गौरी आपणावरी. आता माझिये हळदीसी चोर पडले गळेसरीसी. ससर्व विधले वहिनीसी कंकण कंकूची परियेसा. कोठे गेले माझे पुण्य वृथा पूजिला गौरीरमण. कैसे केले मज निर्वाण एका माय बहिणीहो. केवी राहू आता आपण पती होता माझा प्राण. लोकांसरिसा नोहे जाण प्राणेश्वर परियेसा. ऐसे नाना परी देखा करी पतिव्रता दुःखा. पतीच्या पाहुनिया मुखा आणिक दुःख अधिक करी. आलिंगोनी प्रेतासी रोदन करी बहुवसी. आठवी आपुले पूर्वदिवसी पूर्वस्नेह तये वेळी. म्हणे पुरुषा प्राणेश्वरा कैसे माते त्यजिले करा. उबग झाला तुम्हा थोरा म्हणोनी माते उपेक्षिले. कैसी आपण दैवहीन तटाके खापार लागता भिन्न. होतासी तू निधान आयुष्य तुझे उणे जहाले. तुमचे माता पितयांसी सांडोनी आणिले परदेशी. जेणे परी श्रावणासी वधिले राये दशरथे. तैसी तुमची जनक जननी तुम्हा आणेल त्यजुनी. तुमची वार्ता ऐकोनी प्राण त्यजतील दोघेजण. तीन हत्या भरवसी घडल्या मज पापिणीसी. वैरिणी होय मी तुम्हासी पती घातकी आपण सत्य. ऐशी पापिनी चांडाळी निंदा करीती लोक सकळी. प्राणे घेतला मीच बळी प्राणेश्वरा दातारा. स्त्री नव्हे मी तुमची वैरी जैसी तिखट शस्त्रसुरी. वेधिली तुमचे शरीरी घेतला प्राण आपणची. माता पिता बंधू सकळी जरी असती तुम्हाजवळी. मुख पाहती अंतकाळी त्यांसी विघ्न आपण केले. माझ्या वृद्ध सासू सासऱ्यात होती तुमची आस. पुरला नाही त्यांचा सोस त्यांते सांडोनी केवी जाता. एकची उदरी तुम्ही त्यासी उबगलेती पोसावयासी. आम्हा कोठे ठेवूनी जासी प्राणेश्वरा दातारा. आता आपण कोठे जावे कवण माते पोसील जीवे. न सांगता आम्हासी बरवे निघोनी गेलासी प्राणेश्वरा. तू माझा प्राणेश्वरू तुझे ममत्व केवी विसरू. लोकासमान नव्हसी नरू प्रतिपाळिले प्रीतिभावे. कधी नेने पृथक शयन वामहस्त उसेविन. फुटतसे अंतःकरण केवी वाचो प्राणेश्वरा. किती आठवू तुझे गुण पती न्हवसी माझा प्राण. सोडोनी जातोस निर्वाण कवणे परी वाचू मी. आता कवण थाऱ्या जाणे कवण घेतील मज पोसणे. बालविधवा म्हणोनी जन निंदापवाद ठेविती. एकही बुद्धी मज न सांगता त्यजिला आत्मा प्राणनाथा. कोठे जावे आपण आता केशवपण करोणी. तुझे प्रेम होते भरल्ले माता पिता तयाचे विसरले. त्यांचे घरा नाही गेल्ले बोलावणी नित्य येती. केवी जाऊ त्यांच्या घरा उपेक्षितील प्राणेश्वरा. दैन्यवृत्ती दातारा चित्तवृत्ती केवी धरू. जववरी होतासी तू छत्र सर्वाठायी मी पवित्र. मानिती सकळ इष्टमित्र आता निंदा करतील. सासू सुसरापासी जाणे मज देखता त्याही मरणे. गृह जाहाले अरण्ये तुम्हाविन प्राणेश्वरा. घेऊनी आल्ले आरोग्यासी येथे ठेवूनी तुम्हासी. केऊ जावी घरासी राक्षसी मी पापीण. ऐसे नाना परी ते नारी दुःख करी अपरंपारी. इतके होता अवसरी आला तेथे सिद्ध एक. भस्मांकित जटाधारी रुद्राक्षमाळा भूषण अलंकारी. त्रिशूळ धरिला असे करी घेऊनी जवळी उभा ठेला. संभाषितसे तयावेळी का व प्रलापिसी स्थूळी. जैसे लिहिले कपाळी तयापरी होतसे. पूर्वजन्मीचे तपफळ भोगणे आपण हे अढळ. वाया रडसी निर्फळ शोक आता करू नको. दिवस आठ जरी तू रडसी नये प्राण प्रेतासी. जैसे लिहिले ललाटेसी तयापरी घडेल जाण. मूढपणे दुःख करीसी समस्ता मरण तू जाणसी. कवण वाचला असे धरित्रीसी सांग आम्हा म्हणतसे. आपुला म्हणसी प्राणेश्वरू कोठे उपजला तो नरू. तुझा जन्म झाला येरू कवण तुझी माता पिता. पूर येता गंगेत नाना परीची काष्टे वाहत. येऊनी एके ठायी मिळत फाकती आणिक चहूकडे. पाहे पा एक वृक्षावरी येती पक्षी अपरंपारी. क्रमोणी प्रहार चारी जाती मागुनी चहूकडे. तैसा हा संसार जाण नारी कवण वाचला असे स्थिरी. मायामोहे कलत्रपुत्री पती म्हणसी आपुला. गंगेमध्ये जैसा फेन तेणे परी देह जाण. स्थिर नोहे याची कारण शोक वृथा करू नको. पंचभूतात्मक देह तत्संबंधी गुण पाहे. आपुले कर्म कैसे आहे तैसा गुण उद्भवे. गुणानुबंधे कर्म घडती कर्मासारखी दुःख प्राप्ती. माया मोहाचिया रीती मायामय संबंधे. माया संबंधे माया गुण उपजे सत्व रज तमो गुण. तेनोची तिन्ही देह जाण त्रिगुणात्मक देह हा. हा संसार वर्तमान समस्त कर्माचे अधीन. सुखदुःख आपुले गुण भोगिजे आपुले आर्जव. कल्पकोटी दिवसवरी देवास आयुष्य आहे जरी. त्यासी काळ न चुके सरी मनुष्याचा कवन पाड. काळ समस्तांसी कारण कर्माधीन देह गुण. स्थिर कल्पिता साधारण पंचभूत देहासी. काळ कर्म गुणाधिक पंचभूतात्मक देह जाण. उपजता संतोष नको मना मेलिया दुःख न करावे. जधी गर्भ होता नरू जाणीजे नश्य म्हणोनी प्रख्यात थोरू.
त्याचे जैसे गुणकर्म विवरू तैसे मरण जन्म परियेसा. कोणा मृत्यू पूर्ववयासी कवणा मृत्यू वृद्धाप्येसी. जैसे आर्जव असे त्यासी तया परी घडे जाणा. पूर्वजन्मांजरावरीसी भोगणे होय सुखदुःखा अंशी. कलत्र पुत्र पती हर्षी पापपुण्यांचे जाणा. आयुष्य सुखदुःख जाणा समस्त पाप वश्य पुण्य. ललाटी लिहिले असे ब्रह्माणे अढळ जाण द्विजजना. एखादे समयी कर्मासी लंघिजेल पुण्यवशी. देव दानव मनुष्यांसी काळ न चुके भरवसे. संसार म्हणजे स्वप्नापरी इंद्रजाल गारुडीसरी. मिथ्या जाण तयापरी दुःख आपण करू नये. शतसहस्त्र कोटी जन्मी तू कवणाची कोण होतीस गृहिणी. वाया दुःख करीसी झणी मूर्खपणे करोनिया. पंचभूतात्मक शरीर त्वचा मांस शिरा रुधिर. मेद मज्जा अस्थि नर विष्ठा मूत्र श्लेष संबंधी. ऐशा शरीर अघोरात पाहता काय असे स्वार्थ. मलमूत्र भरिले रक्त तया कारणे शोक का करीसी. विचार पाहे पुढे आपुला कोणे परी मार्ग असे भला. संसार सागर पाहिजे तरला तैसा मार्ग पाहे बाळे. येणे परी तियेसी बोधिता झाला तापसी. ज्ञान झाले तियेसी सांडी शोक तयेवेळी. कर जोडुनी तयेवेळी माथा ठेविनी चरणकमळी. विनवितसे करुणा बहाळी उद्धरी स्वामी म्हणोनिया. कवण मार्ग आपणासी जैसा स्वामी निरोप देसी. जनक जननी तू आम्हासी तारी तारी म्हणतसे. कवणे परी तरेन आपण हा संसार भवार्ण. तुझा निरोप करीन म्हणोनी चरणा लागली. ऐकोनी तियेचे वचन सांगे योगी प्रसन्नवदन. बोलतसे विस्तारून आचरण स्त्रियांचे. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. ऐका समस्त पाप दूर सकळाभीष्टे साधती. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे प्रेतांगाशोके नाम त्रिशतोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.